शिवसेनेकडं आज सर्व काही आहे, पण तरीही सेना कमी पडत असल्याची खंत शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि उद्योगमंत्री uday samant यांनी व्यक्त केले. उद्धव ठाकरे यांना धक्का देऊन eknath shinde यांनी सेनेचं नेतृत्व मिळवलं, भाजपाच्या मदतीने राज्याची सत्ताही मिळवली, तरीही सेनेत सर्व काही अलबेल नसल्याचं दिसतं. इतकं सारं होऊनही हा पक्ष अजून पूर्णपणे सेटल झाल्याचं दिसत नाही. uday samant यांनी जणू हेच सूचित केलंय. खरंच शिवसेना कमी पडते का आणि का कमी पडते, या सामंत यांच्या प्रश्नांची उत्तर शोधू आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. शिवसेना आणि ठाकरे हे समीकरण मानलं जातं. ठाकरे वजा शिवसेना या समीकरणाचा कुणी स्वप्नातही विचार केला नसेल, मात्र eknath shinde यांच्या बंडाने त्याला छेद दिला. सेनेतील चाळीस आमदारांना सोबत घेऊन शिंदे हे भाजपसोबत गेले आणि मुख्यमंत्री झाले. याचं बक्षीस म्हणून त्यांना दोन ते अडीच वर्षाचा कार्यकाळही मिळाला. लोकसभा निवडणुकीत शिंदेंच्या सेनेने सात जागा मिळवत समाधानकारक कामगिरी केली, तर विधानसभेत ऐंशी जागा लढवत सत्तावन्न जागा पटकावल्या. मात्र मंत्रिपद, पालकमंत्रीपद मिळवताना सेनेची दमछाक झाली. बहुमताच्या जवळपास म्हणजे एकशे बत्तीस जागा भाजपाने मिळवल्यानं सेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झाली. ती झालीच. सेना एकसंघ असताना म्हणजे दोन हजार चौदाच्या सत्ता काळातही भाजपनं सेनेला बराच त्रास दिला होता. दुय्यम खात्यांवर सेनेला समाधान मानावं लागलं होतं. आत्ताच्या खेपेला नगर विकास सारखं महत्त्वाचं खातं मिळवण्यात शिंदेंनी यश मिळवलं असलं तरी यावर मुख्यमंत्र्यांचं नियंत्रण दिसतं. शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांना निर्णयाचं स्वातंत्र्य नसल्याचं बोललं जातं. भाजपाच्या अधिकच्या जागा आणि अजितदादांची भक्कम साथ यामुळं सेनेला दाबणं भाजपाला शक्य होत असल्याचं दिसतंय. मुख्य म्हणजे या रणनीतीला कसं उत्तर द्यायचं, यात सेना कमी पडताना दिसते. सेनेकडे भावनिक मुद्दे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यासारखी दैवत आहेत. eknath shinde यांचं कर्तृत्व आहे, पण तरीही आपण का कमी पडतो असा uday samant यांचा सवाल आहे. आजवर सेनेचं राजकारण हे भावनेवरच चालत आलंय, पण राजकारणात केवळ तेवढंच पुरेसं नसतं. भावनेला नैतिकतेचीही जोड असावी लागते. त्यात शिंदे गट कमी पडत असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातं. शिंदे यांची प्रतिमा कामाची माणूस अशी झाली हे खरं, पण तरीही जेव्हा विश्वासार्हता नैतिकतेचा विषय येतो तेव्हा त्यांचं नेतृत्व खुजं ठरतं. राजकीय विश्लेषकांनी याकडे लक्ष वेधलंय. सेनेतून फुटल्यावर शिंदे गटानं चांगलं यश मिळवलं, जनतेनेही त्यांच्या पारड्यात मतं टाकल्याचं दिसतं, पण तरीही गद्दारीचा त्यांच्यावरचा शिक्का अजून पुसला गेला नसल्याचं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. कुणाल कामराच्या कवितेला मिळालेला प्रतिसाद हे त्याचंच प्रतीक मानलं जातं. बरं, या विडंबन कवितेचा गाजावाजा झाल्यानंतर ज्या पद्धतीनं स्टुडिओची तोडफोड केली गेली त्यानं पक्षाच्या प्रतिमेचं नुकसानच झाल्याचं विश्लेषकांचं म्हणणं आहे. शिवसेना आणि तोडफोड हे नातं नवीन नाही, मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे नेतृत्व आल्यानंतर त्यांनी सेनेची ही प्रतिमा बदलण्याचे जाणीवपूर्वक प्रयत्न केले, परंतु शिंदे गट त्याच्या विपरीत वागत असल्याचं दिसतं.
ठाकरेंच्या काळात ठाकरे आणि अधिकृत प्रवक्तेच पक्षाची भूमिका मांडत, मात्र शिंदेच्या काळात कुणी उठतो आणि बोलत सुटतो, त्यातून या पक्षात बरेच आंतरविरोध असल्याचं दर्शन घडतं. औरंगजेबाच्या कबरीचं प्रकरण असो वा दिशा साली यांच्या मृत्यूचं प्रकरण असो, सेनेत या आघाडीवर वेगवेगळ्या भूमिका मांडण्यात आल्याचं पाहायला मिळतं. एकूण शिंदेंनी सगळ्या गोष्टी जुळवून आणल्या असल्या तरी एकसंघपणात सेना कुठंतरी कमी पडत असल्याचं दिसतं. वास्तविक सेनेनं मिळवलेलं यश हे भाजपाच्या ताकदीनं मिळवलंय हेही लपलेलं नाही. उद्या भाजपानं टेकू काढला किंवा पुढच्या विधानसभेत स्वबळावर लढायची वेळ शिंदेंवर आली तर त्यांची ताकद नेमकी किती हे खऱ्या अर्थाने कळू शकतं. त्यात पक्ष बांधणीऐवजी माणसं फोडून पक्ष वाढवला पाहिजे हे धोरण अवलंबलं जाते, त्याचाही पक्षाच्या इमेजवर परिणाम होतोय. तशी शिवसेना अनेक बाबतीत कमी पडते, फक्त भाजपाच्या पंखाआड असल्यानं त्यांना त्याची उणीव झाकल्यासारखे वाटते. इतकंच. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंची सेना नेमकी कुठं कमी पडते हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.